नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. ड्रोन आणि नॅनो खते तंत्रज्ञान जनजागृती करणाऱ्या मोबाईल व्हॅनचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन. शेतकऱ्यांना कमी खर्चात आणि उत्पादन वाढीसाठी शासनाच्या माध्यमातून ड्रोनद्वारे फवारणी आणि नॅनो खते लिक्विड स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आले आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आज ड्रोन आणि नॅनो खते तंत्रज्ञानाबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते ड्रोन आणि नॅनो खते तंत्रज्ञान जनजागृती मोबाईल व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद म्हणाले की, ड्रोन फवारणी आणि नॅनो खते तंत्र तंत्रज्ञानाच्या मदतीने कापूससह इतर पिकांच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी शेतकरी बांधवांनी नॅनो खते वापरावे. तसेच ड्रोनच्या साहाय्याने किमान एकरी तीनशे रुपयेप्रमाणे फवारणी करण्याची सुविधा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आगामी काळात शेतकऱ्यांना कमी खर्चात कमी वेळेत प्रदूषणविरहित युरियाचे नॅनो खते शासनाकडून उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी उत्पादनाच्या वाढीसाठी ड्रोन आणि नॅनो खते तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या पिकांच्या वाढीसाठी वापर करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले आहे. धन्यवाद.
मार्फत हे जे ड्रोन दिले त्याची ॲप पण दिले. शेतकऱ्यांनी ॲप घ्यायचं आणि बुक याचं बुकिंग ते करू शकतात आणि हे तीनशे रुपये फवारणी चालू.
तुमच्या मी परत अ, तुमचे लोक आहे का तुमच्या समोर मध्ये सगळे एस टी ओ सगळे सगळे काय नाव आहे? यहाँ पीछे से पकड़ो.
भारत सरकारचे इफको कंपनीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये एक अ, उपक्रम आज या ठिकाणी सुरू होत आहे. त्याच्यामध्ये जो नॅनो युरिया जो लिक्विड सोल्युशन आहे, जो आपले जो युरियाचा बॅग असतो त्याच्या तुलनेने अ, जास्त त्याच्या म्हणजे तीन पट जास्त त्याचा उपयोग आहे आणि त्याच्यापेक्षा कम खर्च पण त्याच्यापेक्षा कमी आहे. आपल्याला माहिती आहे की जळगाव जिल्हा जो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त युरिया आणि जो आपला फर्टिलायझर वापरणारे जिल्हा आहे. आपण अ, तर या ठिकाणी शेतकरीला आपण या प्रकारच्या नॅनो युरियाचा वापर त्यांनी करावा याच्यासाठी आपण प्रोत्साहित करतो आहे. त्यासोबत आपल्याला माहिती आहे की मागच्या काळात ड्रोन दिदी नावाचा एक उपक्रम या ठिकाणी आला होता. त्याच्यामध्ये इफको कंपनीनी बारा महिलांना ड्रोन दिदी म्हणून प्रशिक्षण देऊन त्याला यासारखा ड्रोन्स उपलब्ध करून दिलं होतं. यासारखा ड्रोन्स लोक खरेदी करून म्हणजे एक एकरीमध्ये तीनशे रुपयाप्रमाणे ते त्याच्यामध्ये फवारणी पण करू शकतात. याचा एक चांगला प्रतिसाद विशेषतः कापसाच्या भागमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे आणि याही प्रयत्न आहे की या दोनों प्रकारचे नवीन उपक्रमचा वा वापर करून शेतकऱ्यांचा खर्च कमी होतील, त्याचे उत्पन्न वाढी होतील आणि पर्यावरणाला पण त्याच्यामध्ये जास्त फायदा होणार आहे. मी जळगाव जिल्ह्याचे सर्व बलिराजा शेतकरीला विनंती करतो की आपण सर्वांनी या नवीन उपक्रमच्या, या नवीन टेक्नॉलॉजीचा म्हणजे वापर करावा, आपण याची माहिती जाणून घ्यावा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उत्पादकता वाढीसाठी जो प्रयत्न सतत रीतीने चालू आहे त्याच्यामध्ये आपण प्रतिसाद द्यावा.